सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan. आषाढी एकादशी आहे उद्या, तर त्यानिमित्ताने एक छानशी पोस्ट वाचून दाखवते. शेखर वैद्य यांनी लिहिलेली आहे ही, नाशिकचे आहेत आणि नाव आहे अशी ही एक आषाढी वारी. साहेब, 15-20 दिवस झालेत, माझा नवरा अजून घरी आला नाही. वारी बंदोबस्तासाठी जातो म्हणून ड्रेस, कपडे, लत्ते, बॅग, लाठी काठी सगळं घेऊन गेला. तो गेलास. कितीतरी वेळा मोबाईल केला, फोन लागत नाही त्याचा, लागला तर उचलत नाही. पोलीस चाळीत आजूबाजूला विचारून झालं, पण कोणी काहीच सांगत नाही साहेब. शेवटी पोलीस स्टेशन गाठलं. तुम्ही तरी काहीतरी सांगा ना साहेब, कुठे आहे माझा नवरा? पोलीस स्टेशन इन्चार्ज समोर उभी, काळजीनं ग्रासलेली, थोडी वैतागलेली, थोडी बावरलेली, घाबरलेली, आपली कैफियत घेऊन आलेली माने हवालदाराची बायको साहेबांच्या समोर हात जोडून विनवणी करत होती. बाई तुम्ही बसा, हे घ्या थोडं पाणी घ्या. कसं आहे बाई, माझ्याच पोलीस स्टेशनला आहे तुमचा नवरा. या पोलीस ठाण्याचा चार्ज घेतल्यापासून पाहतोय मी, मुळात हुशार असूनही त्याचं कामात लक्ष नसतं. पाहावं तेव्हा दारू पिऊन तर्र असतो, ड्युटी नीट करत नाही, सारखा सारखा गैरहजर राहतो. इतर सहकार्यांकडे दारूसाठी पैसे मागतो, हुज्जत घालतो, एकही काम धड करीत नाही. व्यसनाधीन झालाय तो. त्यात आपल्या शहरातून निघणाऱ्या आषाढी पंढरपूर पालखी बंदोबस्ताला पाठवलं तर तेथूनही तो गायब झाला. जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत पालखी बंदोबस्त करून बरोबरीचे पोलीस लोक परत सुद्धा आले, पण या महाशयांचा पत्ता नाही. सोबतीला असणाऱ्या पोलिसांनी बरंच शोधलं त्याला, कुठं जाऊन बसला कोण जाणे. आम्ही शोध घेत आहोतच, तुम्ही काळजी करू नका, शोधून काढू आम्ही. अहो बाई, सगळे मिळून सांभाळून घेतो म्हणून नोकरी टिकली आहे त्याची, नाहीतर कधीच घरी बसला असता. बाईंच्या डोळ्यातून आता अश्रू उघळायला लागले होते. काय सांगू साहेब, घरी पण असंच वागतो. माझ्याकडे नाही, मुलांबाळांकडे नाही, कुणाकडे लक्ष नसतं, सारखा आपला नशेत. मुलगी लग्नाची झाली, त्याचं याला काहीच नाही. घरात महिन्याच्या महिन्याला पगार देत नाही, मिळाला तरी पिण्यात घालवतो. उधाऱ्या पाधाऱ्या करून कशी बशी गुजराण चालली आहे साहेब. काय झालंय सांगत पण नाही नीट. शोधा त्याला, पिऊन पडला असेल कुठंतरी. शांत व्हा बाई, म्हटलं ना, शोध घेतोय आम्ही, तुम्ही घरी जा. साहेबाला अर्ज करत हात जोडीत जड पावलांनी बाई दाराबाहेर पडत होत्या. अरे बघ रे, तो जरा आपला माने कुठे गेलाय बघ जरा, कुठे ॲक्सिडेंट तर नाही ना झाला? ऑफ रेकॉर्ड तपास करा, इतर पोलीस स्टेशनला कळवा, हॉस्पिटलला बघा, कुठे ॲडमिट तर नाही ना? कागदावर घेतलं तर उगीच वाढवा व्हायचा. शोधा शोधा त्याला. काय माणूस आहे सला, बायको मुलांची काळजी नाही. इतर सहकाऱ्यांना केबिनमध्ये बोलावून साहेब सूचना देत होते. सकाळची वेळ, सकाळची म्हणजे अगदीच काही भल्या सकाळची नव्हे, तर एकंदरीतच पोलीस ठाण्यातील रोजच्या कामानं चांगलाच वेग घेतल्याची ती वेळ. तक्रार नोंदवायला आलेले, तक्रारीचे काय झालं विचारायला येणारे, पोलीस स्टाफपैकी कुणाला अटक आरोपी घेऊन कोर्टात जायचं होतं तर काहींना बंदोबस्त तपासकामी निघायचं होतं. कुठं मारामारी, घरफोडी, चोरी, अपघात झाल्या ठिकाणी पोचायचं होतं तर तिकडे प्रभारी पोलीस निरीक्षक साहेबांच्या केबिनमध्ये गंभीर गुन्ह्यासंदर्भात डिटेक्शन स्क्वॉडकडून झाल्या तपासाबद्दल अपडेट घेऊन पुढील तपासाची दिशा सूचना सगळ्या दिल्या जात होत्या. असा सगळा दैनंदिन पोलिसी दिनक्रम जारी असताना पोलीस ठाण्याच्या गेटमधून एक व्यक्ती सराईतासारखी आत प्रवेश करीत थेट साहेबांच्या केबिनमध्ये जाऊन उभी राहिली. जय हरी विठ्ठल साहेब. अचानक आलेल्या आवाजाने साहेबांसह तिथं असणाऱ्या सगळ्यांच्या नजरा तिकडे वळल्या होत्या. थोडा मळकट पोशाख, अस्ताव्यस्त केस, वाढलेली दाढी, कपाळी गंध, गळ्यात तुळशीमाळ अशा अवतारात ती व्यक्ती हात जोडून समोर उभी होती. कोण आहात तुम्ही? सरळ आत कसे आलात? काय काम आहे? सहकाऱ्यांसमवेत चाललेल्या चर्चेत व्यत्यय आल्यानं रागावर कसा बसा काबू ठेवत साहेब विचारत होते. साहेब, मी माने हवालदार, ड्युटी जॉईन करायला आलोय. ती व्यक्ती नम्रपणे बोलत असताना साहेबांचा पारा क्षणात चढला होता. तू आज आठवण झाली का पोलीस स्टेशनची? महाशय, कुठे होतात इतके दिवस? शोधून थकलो आम्ही. वारी बंदोबस्ताला जातो म्हणून गेलात, तिकडेच गायब. नोकरीची, मुलांची, बायकोची काही काळजी आहे की नाही? कुठं पिऊन पडला होतास रे? ती बिचारी माऊली रोज येऊन चौकशी करते, सापडला का माझा नवरा म्हणून. तुझ्या घरच्यांची पण दया येत नाही तुला, म्हणून आम्ही ॲक्शन घेतली नाही, नाहीतर फरार म्हणून रिपोर्ट केला असता. सांग पटकन, कुठे होतास ते? साहेब, वारीला गेलतो मी पंढरपूरला. खरं सांगतो साहेब, तिकडूनच येतोय आता. इतर स्टाफसोबत वारी बंदोबस्ताला येथून रवाना झालो खरा. पालखी मार्गावर पायी जाता जाता रस्त्यात कुठं मोका मिळताच पेग मारायचो, पुन्हा खिशात चपटी ठेवूनच.
रात्री मुक्कामाची सोय करून पिऊन झोपी जायचो. पण हळूहळू टाळ मृदुंगांचा तो आवाज, निरंतर गुंजणारा विठ्ठल नामाचा गजर, भजन कीर्तनाच्या लहरी, ते वारकऱ्यांचं बेभान धुंद तल्लीन होऊन नाचणं, तुकाराम, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, नामदेव, मुक्ताई, सगळ्या संतांचे अभंग, ओव्या, सजलेली पालखी, भगव्या पताका, पालखी दर्शनाला उडालेली भाविकांची गर्दी, ऊन, वारा, पाऊस, थंडी, कशा कशाची तमा न पर्वा करता पांडुरंगाच्या ओढीनं निघालेली लहान मोठी वयस्कर, अधू, पंगू, अपंग वारकरी मंडळी. साहेब, हलके हलके ज्या ज्यावेळी दिवसा रात्री पिण्यासाठी बाटली उघडायचो, कुणीतरी माझ्याकडे पाहतोय असं वाटायचं. नको पिऊस, का पितोस, असे कानात कुजबुजल्याचे भास व्हायचे. अचानक टाळ मृदुंगांचे आवाज, वारकऱ्यांनी एकसुरात गायलेले अभंगांचे स्वर तेज तीव्र होत जायचे. मन तिकडं ओढ घ्यायला लागायचं. एक दोनदा दुर्लक्ष करून प्यायलो तरी नशा चढत नव्हती. एक दिवस वैतागून वारकऱ्यांच्या टोळीत सामील झालो तर एकाने हातात टाळ दिले. पावलं मागे पुढे घेता येईल तसं नाचत राहिलं. त्या तालाला नादाला एक लय होती. आपोआप पाय थिरकत गेले. शरीर थकेपर्यंत पालखीसमोर नाचत राहिलो. रात्री केव्हा तरी जागा शोधून पाठ टेकली. गाढ झोप लागली. न पिता इतकी छान झोप कधीच लागली नव्हती साहेब. सगळंच भारल्या भारवल्यासारखं. त्या तंद्रीत वारकऱ्यांसमोर त्यांच्याबरोबर कधी चालत पंढरपूरला पोचलो कळलं पण नाही. दिंडीतल्या इतर वारकऱ्यांशी ओळखी झाल्याच होत्या. त्यांच्याबरोबर चंद्रभागेत आंघोळ करून दर्शनबारीत उभा राहिलो. 1.5 दिवसाने पांडुरंगासमक्ष हात जोडून मंदिरात उभा होतो. पांडुरंगाचं साजिरं गोजिरं रूप बघून धन्य झालो. आलास? माऊलीच्या मुखावरचं गूढ स्मितहास्य जणू नजरेत विचारत असावं तसंच जाणवत होतं. माने, बस झालं पाल्हाळ, पुढे काय करणार आहेस? ड्युटी जॉईन करतोयस का पुन्हा आपली दारू जिंदाबाद? बोल लवकर, आम्हाला वेळ नाहीये. नाही साहेब, पहिले काही दिवस सोडले तर वारीला गेल्यापासून इथं येईपर्यंत एक थेंबही प्यायलो नाही मी. दर्शन घेऊन बाहेर आलो तेव्हा संपूर्ण चंद्रभागेचं वाळवंट वारकऱ्यांनी, पालख्यांनी, दिंड्यांनी भरून गेलं होतं. समोरचा अथांग जनसागर पाहून मनात अनेक विचार येत होते.
ही सगळी माणसं आपलं घरदार सोडून, कामकाजातून वेळ काढून विठू माऊलीच्या चरणी लीन होण्यासाठी कितीतरी दूरवरून इथवर चालत आले. हे सगळे सुखी समाधानी असतील? त्यांची काहींची दुःख नसतीलच का? त्यांना कुठलीच चिंता काळजी नसेल? निश्चित प्रत्येकाचीच काही ना काही व्यथा असणारच. मग ह्यांनी त्यापासून पळण्यासाठी माझ्यासारखा व्यसनाचा मार्ग स्वीकारला नाही ना? मग मी का हा मार्ग निवडला? दारुड्या म्हणून ना घरात ना समाजात मान, इथं नोकरीवर वाया गेलेली एक केस म्हणून कायम हेटाळणी, मानहानी. वारीचं निमित्त म्हणा, आजूबाजूचं वातावरण वा त्या पांडुरंगाची असीम कृपा म्हणा, पण हा माने आता मान वर करून मानानं जगणार, मानानं राहणार साहेब. माझा शब्द आहे तुम्हाला. श्री विठ्ठलानेच बुद्धी दिली तुला. माने, तू मनापासून बोलतोयस असं वाटतंय. जा आता घरी जा, बायको मुलांना भेट आणि उद्यापासून नव्यानं सुरुवात कर. पुन्हा एकदा साहेबांना हात जोडीत जय हरी विठ्ठल म्हणत माने पोलीस स्टेशन बाहेर पडत होता. तर साहेब टेबलावर मानेनं आणलेला पंढरपूरचा प्रसाद आणि विठ्ठलाच्या तसबिरीकडे स्मितहास्यवदने पाहत होता. वा देवा, आम्ही नेहमीच तुझ्याकडून एखाद्या चमत्काराची अपेक्षा करीत असतो. हा चमत्कार जरी नसला तरी आषाढी वारी बंदोबस्त केवळ निमित्त मात्र. मानेसारखा आमचा हवालदार वाहवत चालला होता, तो पुन्हा भानावर आला. देवा, करकटीवरी उभा विटेवरी तुझं रूप पाहताना तू नुसताच शांतपणे उभा ठाकलेला दिसतोस, पण कितीही नाही म्हटलं तरी खेळ मांडियेला वाळवंटी घाई नाचची वैष्णव भाई रे. तुझे खेळ तूच जाणो पांडुरंगा, तुझी कृपादृष्टी चौफेर असावी. सगळ्यांसाठीच तू काही ना काही योजलेलं असावं, फक्त त्याची योग्य वेळ यावी लागते, हेच खरं. खरं आहे मंडळी. विठ्ठल माऊली ही अशीच खूप खूप कृपाळू आहे, म्हणून तर आपण तिला माई म्हणतो. केव्हा आपल्या डोक्यावरचा प्रसन्नतेचा हात राहील, केव्हा आपल्याला आशीर्वाद मिळेल ते सांगता येत नाही. पण खूप छान वाटतं रखमाई विठ्ठल दोघांचं मूर्ती बघता बघता. शेखरजी, धन्यवाद की इतकी छान सुंदर पोस्ट माझ्यापर्यंत आली आणि ती मी सगळ्यांच्यासाठी शेअर करते. धन्यवाद.